नमस्कार मित्रांनो, गोट शेळीपालन शेती या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आणि मी नेहमीप्रमाणे याच्यामध्ये आम्ही शेळीपालन कसं केलं आहे आणि त्याच्यासाठी किती खर्च वगैरे आला आणि बाकीच्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत, किती शेळ्या आहेत किंवा त्यांच्यासाठी चारा पाणी नियोजन कसं असावं याची माहिती मी खूप वेळा दिलेली आहे. तरी पण मी परत एकदा एक नवीन व्हिडिओ घेत आहे आणि त्याच्यामध्ये सांगत आहे की शेळीपालन कसे असावे आणि त्याच्याबाबत तुम्ही काय काय गोष्टी वगैरे केल्या पाहिजेत. तर सध्या हे जे काही व्हिडिओ आहेत ते म्हणजेच आपल्या भारतात जसं काही शेळीपालन होतं तसंच इतर देशामध्ये सुद्धा शेळीपालन केलं जातं आणि तिथले लोक जे काही शेळीपालन करत आहेत ते एकदम टेक्निकली करत आहेत. तसंच भारतामध्ये जर आपण सेम पद्धत जर वापरली, एकदम व्यवस्थित शेड वगैरे किंवा शेळ्यांची व्यवस्थित आरोग्याची काळजी वगैरे घेतली आणि त्यांचं संरक्षण वगैरे केलं आणि त्यांना जर व्यवस्थित चारा पाणी जर दिलं तर नक्कीच तो आपणही तो एक बिझनेस म्हणून बघू शकतो त्याकडे आणि त्याच्यातून आपण खूप काही प्रॉफिट वगैरे आरामशीर कमवू शकतो. तर मित्र, सध्या हे जे काही व्हिडिओ आहेत तर हे मिक्स आहेत, काही मेंढ्यांचे, शेळ्यांचे किंवा कुक्कुटपालनाचे. तर सध्या आमचं जे शेड आहे तेही मिक्स आहे. तिथेही आम्ही शेळ्या वगैरे पाळतो आणि त्याच्यासोबतच आम्ही थोड्याशा कोंबड्या वगैरे पण पाळत आहे. तर आमचं जे काही शेड वगैरे आहे ते पूर्णपणे आम्ही घरच्या घरीच तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं बाहेरून सामान आणि थोडंसं घरून सामान आणि टाकातून टिकाऊ पद्धतीने हे केलेलं आहे. तर आमच्या शेडचा हा व्ह्यू असा दिसतो. तर हे बाहेरून शेड असं दिसतंय आणि शेडमध्ये आम्ही एंट्री करण्यासाठी बरोबर दोन गाडा जाईल एवढी जागा ठेवलेली आहे. तर तो जो काही गाडा असेल त्याच्या साहाय्याने तुम्हाला सर्व गवत वगैरे शेडमध्ये न्यायचं आहे. आणि त्याच्या साईडला इकडे कुट्टी वगैरे करण्याची सोय केलेली आहे शेडच्या सुरुवातीला, जेणेकरून तुम्ही जो काही गवताचा गाडा वगैरे आणाल तर तो सर्व गाडा तिथे कुट्टी करून तिथूनच तुम्हाला परत शेडकडे टाकायचा आहे. आणि शेडमध्ये जर हे बघितलं तर असे आम्ही छोटे छोटे शेळ्यांसाठी कप्पे केलेत आणि प्रत्येक कप्प्यामध्ये छोटे मोठे शेळ्यांचे पिल्लं आहेत. तर हा जर हा कप्पा बघितला तर इथे तुम्हाला काही काळ्या कलरची, काही पांढऱ्या कलरचे पिल्ले दिसतील. आणि आम्ही वरून तो कागद वगैरे हिरव्या कलरचं कापड लावलेलं आहे, कारण शेळ्या पिल्लांना त्याच्यातून बाहेर येता येऊ नये. नंतर आम्ही ते दुरुस्ती केलेली आहे. आणि साईडलाच बघितलं तर एक पांढऱ्या कलरचं बोकड दिसतंय, तर ते शिरोई टाईपचं बोकड होतं. सुरुवातीला आम्ही ते बोकड ट्राय केलं आणि त्याच्यामुळे तुम्हाला जे काही पिल्ले दिसतात ते टाईपचे दिसतात. तर त्या बोकडाचा फायदा असा की याही बोकडामुळे जे काही पाटर किंवा पिल्लं होतात ते खूप दमदार होतात आणि त्याचे मार्केटला खूप डिमांड राहते. परंतु त्याचे थोडेसे तोटे पण आहेत की त्या बोकडाला शिंगे वगैरे नाहीत, तर काही लोकांना त्याचे शिंग वगैरे हवे असतात. तर मित्र, बऱ्याच जणांना उत्सुकता असेल की शेडसाठी किती नफा झाला आणि खर्च किती आला. तर आम्ही हे जे काही सर्व शेड बांधले ते जवळपास तीनशे शेळ्या समावतील एवढ्या शेळ्यांचं शेड आहे आणि ते शेड बांधायला आम्हाला पाच लाख रुपये खर्च आला होता.
आणि झाली गोष्ट नफ्याची तर आम्हाला महिन्याला साधारणतः एक लाख रुपये नफा राहतो, कारण आमची महिना आठवड्याला दोन तीन ते चार बोकडे विकले जातात आणि आम्ही सर्व काही खर्च म्हणजेच वैरण वगैरे जे जे काही असेल ते आम्ही घरच्या घरूनच करत असतो. त्याच्यामुळे आम्हाला बाहेरचा खर्च राहत नाही. आणि याच्यासाठी जर काम किती व्यक्ती करावे लागत असेल तर याच्यासाठी एक ते दोन व्यक्ती लागतात. परंतु आम्ही हे शेतीबरोबरच हे शेळीपालन करतो. साईडलाच आमची डाळिंबाची बाग वगैरे हे ते सर्व काही आहे, त्यामुळे ते कामामध्ये हे काम मिक्स होऊन जातं. त्यामुळे एवढं काही हे फरक पडत नाही. फक्त ह्याचंच हे असं आहे की तुम्हाला रोज याच्यासाठी कष्ट करावं लागतं. रोज टाईम टू टाईम तुम्हाला इथे हजर राहावं लागेल, काम करावं लागेल. तर मग सुरुवातीला मी व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे इथे आम्ही कोंबड्याचे पिल्ले वगैरे आणून ठेवले. तर शेळीपालनसोबतच आम्हाला इथे देशी कोंबड्याचे अंडेसुद्धा खायला मिळतात. तसंच आम्ही काही कोंबड्या विकतो किंवा आम्ही काही अंडे मार्केटमध्ये पण विकतो किंवा बरेच जण लोक इकडून देशी कोंबड्या असल्यामुळे त्या कोंबड्या पण घेऊन जातात. तर शेडचा असा हा आउटसाईडने लुक आहे. आम्ही तात्पुरते बल लावलेत, त्याच्यानंतर आम्ही रिप्लेस केलेत. आणि तिकडे जर बघितलं तर शेळ्यांचे पिल्ले वगैरे आहेत, तर तुम्हाला काही कप्पे इथं रिकामे वगैरे दिसतील किंवा खाली दिसतील. तर जसं काही इकडे शेळ्यांचे पिल्लं मोठे मोठे होतात किंवा शेळ्यांचे टप्पे पडतात तसे आम्ही ते पिल्लं वेगवेगळ्या कप्प्यामध्ये आणतो. तर ही संध्याकाळची वेळ झाल्यामुळे तुम्हाला शेडमध्ये जरा कचरा वगैरे झालेला दिसेल, परंतु आम्ही शेडची स्वच्छता हे दोन टाईम ठेवतो, एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी. तर त्याच्यामुळे शेडमध्ये स्वच्छता ठेवणं खूपच अत्यावश्यक आहे. आणि बऱ्याच बांधवांना हे पण ऐकायचं असेल की नेमकी शेडची साईज किती आहे, तर शेडची लांबी आहे एकशे वीस फूट आणि रुंदी आहे नव्वद फूट. आणि जो काय तुम्ही हे गव्हाणे वगैरे बघता तर त्याचा साईज आहे दहा फूट, म्हणजे मधला गॅप. आणि प्रत्येक गव्हाण्यामधून एक कॅरेट जाईल अशाप्रमाणे तुम्हाला शेप ठेवता आला पाहिजे. तर बऱ्याच बांधवांना हे पण विचारायचे की ह्या शेळ्या कुठल्या टाईपच्या, तर ह्या आहेत शिरोही, ही उस्मानाबादी आणि गावरान शेळ्या. तसेच बऱ्याच बांधवांना ॲड्रेस विचारायचा आहे की हे लोकेशन कुठं आहे. जर मित्र तुम्हाला खरंच इथून शेळ्या वगैरे न्यायच्या असतील किंवा विकत घ्यायच्या असतील तर आम्ही चारशे रुपये किलोने इथून बोकड किंवा पाटरो देतो आहे. तर मी कमेंटमध्ये नंबर वगैरे.